Ready, 1, 2, 3, go. बघ पाठीमागे. असं बघून फक्त लुक ह्या साईडला द्यायची, कॅमेरा देण्यापेक्षा पहिल्या कॅमेरा देशील आणि मग म्हणते वरती चिनअप करशील.
नांदण नांदण होत रमाच नांदण, आज नांदण नांदण होत रमाच नांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
आणि पुढचा विवाह विधीचा कार्यक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे.
सारखा सारखा.
I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could be my Ken if you wanna spend. Give me cash now, making Barbie racks now. I'm a Barbie girl in a Barbie world. Getting
So hey guys, welcome back to our channel. So this is AshraikEni. So guys, आज आम्ही चाललो आहे साताऱ्याला आणि आम्ही साताऱ्याला चाललो आहे लग्नासाठी. दरवेळेस तुम्ही आमच्या या ब्लॉगमध्ये कराडी, अशा कराडी महाराष्ट्रीयन या टाईपची लग्न बघितली आहे. त्यावेळेस तुम्ही एक वेगळ्या टाईपचा लग्न बघाल. सो येस, आम्ही आधीमधीच चाललो आहे याच कारणामुळे लग्नासाठी. सो आता आम्ही कधीच निघालो, आम्ही घरून 2 वाजता निघलो आहे आणि आता आम्ही मला ब्लॉग करायला लक्षातच नाही आला, आत्ता करते कारण आता आम्ही थांबलो इथे डिझेल भरायला आणि आम्ही नाश्ता पण केला. सो आत्ता मला लक्षात आला ब्लॉग करायचा, सो त्यामुळे आत्ता करते. पण आपण आता पोचू थोड्याच वेळात, I think so, नाहीतर मग जास्त वेळ पण होऊ शकतो. सो चला आता आपण जाऊया आणि मग डायरेक्ट तिथं साताऱ्याला घरी गेल्यावरच भेटू. बाय. सो गाईज, आता आम्ही आलो इकडे आणि आम्हाला येता येता खूप उशीर झाला. सो त्यामुळे इथे हळदीचा जो कार्यक्रम आहे तो चालू झाला होता आणि ते तुम्हाला दिसेलच. आम्ही मग डायरेक्ट तुम्हाला इथलंच दिसेल. सो आम्ही आलो इथे, हे बौद्ध समाजातील लग्न आहे. इथे पण नवऱ्याची हळद नवऱ्याकडे, नवरीची हळद नवरीकडेच असते. आणि यांचा आणि आमच्या मम्मी यांचा खूप क्लोज रिलेशन आहे. जेव्हापासून माझी मम्मी जेव्हा लहान होती तेव्हापासून ते सोबत राहिलेत. सो त्यामुळे आज आम्ही यांच्या लग्नाला इथे आलो आहे. सो तुम्हाला पुढे दिसेलच. हा आहे तुम्हाला जो इथे हळदीत पूर्ण असा आखलेला दिसतोय तो आहे आमचा नवरा, <laughs> म्हणजे नवरदेव आहे. सो तुम्हाला दिसेलच आम्ही पुढे काय काय मजा करतोय.
टाळा. सो हे गाईज, काल रात्री आम्ही खूप जास्त मजा केली, नाचलो, जेवलो वगैरे, त्याच्यानंतर झोपलो. सो त्याच्यानंतर काही शूट केला नाही. आणि आजचा दुसरा दिवस आणि आज आम्ही करतोय आमच्या शिवजयंतीच्या रील्सचं शूटिंग. सो येस, त्यासाठी आज आम्ही आमच्या इथंच खाली मंदिरात चाललो आहे. सो चला, तसंच मी तुम्हाला पुढे पुढे दाखवेनच.
एकच मिनिट थांब.
सो गाईज, इथे जे तुम्हाला माझा फोटोशूट करताना दिसत आहेत ते आहेत बंटस फोटोग्राफर आणि ते आमच्याच गावात संगमावली गावातच राहतात. सो आणि तुम्ही माझे रील्स शॉर्ट्स बघितलेच असतील. खूप छान असं त्यांनी माझा फोटोशूट केला आहे, खूप छान रील्स शॉर्ट्स बनवल्या आहेत. जर तुम्हालाही त्या पाहिजे असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी इथे फ्लॅश करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिला आहे.
थोडासा असा स्ट्रॉंग हा दीदी.
नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला खूप छान आणि रिझनेबल रेटमध्ये हा फोटोशूट करून मिळेल. तुमचे फोटोज खूप छान तुम्हाला भेटतील. सो तुम्हाला जर हवे असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा.
ए अनिकेत, अनिकेत, खाली बस जरा, खाली बस. ओके ओके, आता पूर्ण पाठीमागे बघ. आता चालू देशील थोडा थोडा ॲटिट्यूड वाला. Ready, 1 2 3 गो. बघ पाठीमागे. असं बघून फक्त लुक ह्या साईडला देशील. कॅमेरा देणार पहिला कॅमेरा देशील मग वरती चेंज कर.
टाळा. सो हे गाईज, आज आहे लग्नाचा दिवस, म्हणजे आमचा साताऱ्यातला आजचा तिसरा दिवस आहे. काल आपला फोटोशूट होता, ती व्हिडिओ मी फक्त एक सिंगल व्हिडिओ जातानाची, तेव्हा आम्ही हेअरस्टाईल करायला गेलतो. कालचा मेकअप माझा मिस केलता, कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगा. आणि आम्ही काल गेलो फोटोशूटला, फोटोज काढले आणि त्याच्या रील्स फोटोज सगळे मी अपलोड पण केलेत, इंस्टाग्राम आयडीवर पण केलेत आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर पण केलेत. सो ते जाऊन तुम्ही बघा आणि कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. आणि उद्या आहे शिवजयंती आणि आज आहे आमच्या साताऱ्याचा बड्डे. सो येस, तुम्हाला संध्याकाळी दाखवूच आम्ही आमच्या साताऱ्याचा बड्डे मस्त असा. आणि आता आमची चालली लग्नाची तयारी. इथं मम्मीने नेलपेंट लावली, बॅगीतून कपडे काढायचे चालले, ते मशीन. हा माझा, मी आज हाच ड्रेस घालणार आहे. माझा तो भाऊबीजेचा तुम्ही बघितलाच असेल. सो मी घालणार आहे तो ड्रेस. आणि बाहेर पण खूप सारी तयाऱ्या चालल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता आमची पण गाडी आणि तिकडं ती नवरदेवाची गाडी पण अशी सजवल्यात मस्त. और इधर भी तयारी चल रही है. यांच्या आज आंघोळ्या पण नाही झाल्या, फक्त योगी दीदीची झाली. ज्वेलरीची तयारी चालली इथं.
हाय हाय पारोशे. बघूया आपण. अंटे आणि आहे मांडव.
कसं येडे वडते त्यांची.
सो अशी चालू आहे आमची तयारी लग्नाची. आमचं म्हणजे आत्ता जस्ट अशीच आवरून आवरायचं, म्हणजे अजून आम्हाला रेडी व्हायचं आहे, खूप काय काय आहे. त्याच्यानंतर आम्ही इथून निघू. सो मी तुम्हाला सगळं दाखवेन, जेवढा पॉसिबल होईल तेवढा दाखवेन. 2 दिवसाचा ब्लॉग कापला झालाच नाही. आणि माझी मेहंदी दाखवतो मी तुम्हाला. गाईज, ही बघा, ही आहे माझी मेहंदी. आणि मेन पार्ट बघा. सो हे काय आहे ते सगळ्यांनाच माहिती असेल. मी शिवजयंती स्पेशल आणि माझ्या फोटोशूटसाठी मी काढलेली मेहंदी. सो ही आहे राजमुद्रा, सगळ्यांनाच माहिती असेल. सो येस, कशी वाटली तुम्हाला माझी मेहंदी ते मला कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या शिवजयंतीच्या न्यू रील्स यूट्यूबवर टाकले आहेत, परत याला पण टाकले आहेत, इन्स्टा आयडीवर पण टाकले आहेत. सगळं सगळं बघा आणि मला छान छान कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा आमचा बाळा, काय कामा नाही त्याला. नाही आपण तसेच घुमतो राव. ए, इथं आल्यावर त्याला काय कामं नसतात, तो नुसता खेळता आणि मोबाईलच बघत असतं. सो चला, आता आपण भेटू डायरेक्ट आपण निघताना, तेव्हा आपण सगळ्या रेडी होऊ मस्त. आता आम्ही आलेलो आहोत, तिथे उतरलोय आणि नवरदेवाला जे आहे ते घोड्यावरती बसून येत आहेत. आपल्या इथं आगरी कराडी समाजात आणि माझ्या मम्मीच्या माहेरी म्हणजेच की महाराष्ट्रीयन पद्धतीत आपण बँजो लावतो, स्पीकर लावतो, पण यांच्या इथं कुठले तरी वेगळे इन्स्ट्रुमेंट होते. त्यांना काय बोलतात ते मला कन्फर्म नाही माहिती, म्हणजे माहिती आहे पण कन्फर्म नाही माहिती. जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ते जो म्युझिक वाजतोय <clears throat> त्याला मी मोस्टली म्यूट करेन, कारण त्याच्यामुळे व्हिडिओला कॉपीराईट येतो आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते ॲडजस्ट करायला लागेल. आणि याच्या पुढे आपण बघणार आहोत बौद्ध समाजातील लग्न कसं असतं ते आपल्याला याच्या पुढे दिसेल. जर तुम्ही बघितलं असेल तर मला कमेंट करून सांगा, पण मी तरी फर्स्ट टाईमच बघणार आहे. सो मी खूप जास्त एक्सायटेड आहे. चला आपण आता पुढे पुढे बघूया.
सो गाईज, आता इथे घोडा नाचवून झालेला आहे आणि आता इथे घोड्याचे पाय धुवायचा कार्यक्रम चालू आहे. सो आता इथे मुलाची आणि मुलीची आत्या घोड्याचे पाय धुत आहेत आणि त्याच्यानंतर नवरदेवाला कळशी देतात. सो तो कार्यक्रम चालू आहे. नवरदेव आता या साईडून त्या साईडून कळशी देतोय, तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर आता आहे लग्नाचा टाईम आलेला आहे. सो आता इथे नवऱ्याची एंट्री चालू आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे दिसेलच नवरा नवरी दोघेही दिसतील.
जोडायचे, वधूवरांनी हात जोडायचे आहेत आणि मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. मेणबत्ती अगरबत्ती लावा, मेणबत्ती लावा. आज या ठिकाणी अक्षदा बुद्धवासी पतंग श्रीपंती यादव यांचे नाथ, त्याचप्रमाणे आयुष्यमान अधिकराव पतंगराव यादव राहणार खातगुण तालुका खटाव जिल्हा सातारा यांची ज्येष्ठ कन्या अक्षदा या वधू म्हणून आहे. त्याचप्रमाणे वर म्हणून बुद्धवासी रघुनाथ तुकाराम जाधव यांचे नातू, त्याचप्रमाणे आयुष्यमान संजय रघुनाथ जाधव राहणार सांगपे तालुका फलटण जिल्हा सातारा यांचे ज्येष्ठ चिरंजीव साहिल हे वर आहेत. या दोघांचा बौद्ध पद्धतीच्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना प्रथम पंचांग प्रणाम करतील. बोट घ्यायचे कसं आता ओळख करून दिली का? आता ओळख. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. हा, उठून उभं राहा. सर्वांनी त्रिशरण पंचशील वंदन म्हणायचे. वधूवर देखील या ठिकाणी त्रिशरण पंचशील ग्रहण करतील. नवांच्या हस्ते मी या ठिकाणी बुद्धपूजा त्याचप्रमाणे भीमपूजा करून घेत आहे. प्रथम बुद्धपूजा होत आहे. हात जोडा. प्रथम बुद्धपूजा होत आहे. वनगंध गुणोपेतामि तं कुसुम संतती पूजयामि मुनिंदस्स श्रीपादश्रोयं पूजयामि बुद्धं कुसुमेन नेनं पूयेन मेतेन लभामि मुखं लभामि मुखं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनासमं घनसारं पदीपेन दीपेन तं दंसिनां त्रिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमुदं सुगंधिकावदनमनानुगुणगन्धिना सुगंधिना गंधेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च संघं सुगंधबोधातधातुगभ्यं लंकाय जम्बुदीपे तितस्पूर्वरे नागलोके च तोपे सभ्ये बुद्धसन्नं सुखायम् अभयचित्तं निर्भयकामं सर्वधम्मं सुप्रेमं विरतराज्यं सुजननतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि.
भीमरावं सरामि. दिव्य प्रवरत्न तो साधुवरदांतो आद्य कुलभूषितो भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजानरोरा तुंदा भगवंत आमचा खरा भक्त कादन चौदार संगरी शस्त्रचा करिक कापला हरी. या प्रतिज्ञाने कर्तव्याचं पालन त्यांनी काळजीपूर्वक करायचं आहे. त्यांनी जर या प्रतिज्ञाने कर्तव्याचं पालन केलं तर त्यांचं जीवन आयुष्य हे सुखानं, समाधानानं आणि आनंदानं जाईल असं भगवान बुद्धांनी 3000 वर्षापूर्वी सांगितलं आहे. अशा प्रतिज्ञाने कर्तव्य पती पत्नीच्या मी त्यांच्याकडून या ठिकाणी वधून घेत आहे. त्यांनी काळजीपूर्वक त्याचं पालन करायचं आहे.
अत्तेच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि. अत्तेच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि. अत्तेच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि. भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित असणाऱ्या सर्वांना साक्ष ठेवून मी अशी प्रतिज्ञा करतो की बौद्ध धर्माप्रमाणे धार्मिक, सामाजिक, वैवाहिक नीतिनियमांचे पालन करेन. मी अक्षदा हिचा पत्नी म्हणून स्वीकार करतो. हे समस्त जनास जाहीर असावे. नमो बुद्धाय. जय भीम.
च नातिचरामि. अत्तेच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि. अत्तेच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि. भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित असणाऱ्या सर्वांना साक्ष ठेवून मी अशी प्रतिज्ञा करते की बौद्ध धर्माप्रमाणे धार्मिक, सामाजिक, वैवाहिक नीतिनियमांचे मी पालन करेन. मी साहिल जाधव यांचा पती म्हणून स्वीकार करते. हे समस्त जनास जाहीर असावे.
दूर राहीन. मी माझ्या पतीने मिळवलेल्या धनसंपत्तीचे रक्षण करेन. मी घरकामात आळस न करता नेहमी लक्ष राहीन.
तो गाईज, जसं की आता मुलाकडून वधवून घेतलं आहे, तसंच आता मुलीकडून सुद्धा वधवून घेत आहेत.
नमो बुद्धाय. जय भीम.
आणि यालाच आपल्या हे म्हणजे थोडक्यात की सप्तपदी वचनं आपल्या जो ब्राह्मण बोलतो ह्यांच्यात वर आणि वधू दोघांना स्वतःच बोलायला लावतात.
हा एका मधोमधांनी पत्न्याने कर्तव्य पाळत प्रतिज्ञाने कर्तव्य
सो ह्या विधीला यांच्यात शपथविधी असं म्हणतात.
हा एका विवाहाची माळ पाठवायची जयमंगल लवकर वाटावं जाईल.
याच्यानंतर मंगलाष्टिका झाली, नवरा नवरीने एकमेकाला हार घातला, मंगळसूत्रसुद्धा तेव्हाच नवऱ्याने घातलं नवरीला.
शेवटची आपण आशीर्वाद दाखवावे आणि त्यानंतर हार विवाह विधीचा कार्यक्रम संपन्न होईल. आशीर्वाद देण्यासाठी वधूवरांचे मामा मामी, चुलता चुलती, माता पिता यांनी या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी स्टेजच्या जवळ यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर हे दोघेही चेंज करून आले, पण तेव्हा आम्ही तिथे नव्हतो, आम्ही घरी आलो. गाईज, आता इथे मंगलाष्टिका जी आहे ती चालू झालेली आहे. आपली मंगलाष्टिका वेगळी असते आणि यांची वेगळी आहे, सो तुम्ही नक्की ऐका.
गिरिमेखलां उदित घोर सुसेन मारं जानाभिधम्म विधिना जित्वा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि.
आणि यांच्यामध्ये अंतरपाठ नाही आहे आणि आपल्यामध्ये अंतरपाठ असतो, सो तुम्हाला माहितीच असेल ज्यांना माहिती आहे. आणि विविधतेमध्ये एकता आपल्या भारत देशात मी फक्त ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्षात बघत आहे.
मारातिरेकमभियोजित सर्वलत्तिं घोरं पनालवकमत्तमदत्तयक्षं खंती सुदांत विधिना जित्वा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि.
आणि आज या बौद्ध धर्म पद्धतीच्या लग्नामध्ये विविध जाती धर्माचे लोक एकत्रित आले आहेत आणि खूप छान पद्धतीने हा लग्न समारंभ जो आहे तो संपन्न झालेला आहे.
योक्षित खड्गमतिहत्त शिवायुधम.
आणि यापुढचा जो गृहप्रवेशाचा आणि आमच्या साताराईच्या बड्डे सेलिब्रेशनचा जो ब्लॉग असेल तो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण हा ब्लॉग खूप मोठा आधीच झाला आहे आणि जर अजून मोठा केला तर तो तुम्हाला बघायला आवडेल नाही.
या नवीन झालेल्या वधूवरांचं आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. शेवंती मंगलाष्टका तयार आहे. आपण सर्वांनी प्रथमतः साधू म्हटल्यानंतर.
आणि आपले व्ह्यूज नेहमीप्रमाणे परत एकदा कमी होतील, त्यामुळे मला जो पुढचा पार्ट आहे तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. So stay tuned.